मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, ज्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तो विषय असा आहे की शिवीगाळ केल्याबद्दल भारतीय दंड संहिता म्हणजेच I P सीच्या अंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो का, आणि जर होत असेल तर मग शिक्षेचं प्रावधान कशा पद्धतीने असतं. मित्रांनो, तुम्हाला जर एखादा अरेरावी करत असेल, स्वतःला एखादा डॉन समजत असेल आणि तुम्हाला शिवीगाळ करत जर असेल तर मग तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरुद्ध एफ आय आर नोंदवू शकता का? मग एक थोडक्यात पण महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे आपण पाहणार आहोत, ज्याचा निश्चितच तुम्हाला फायदा होईल. तर पहा मित्रांनो, शिवीगाळ केल्याबद्दल भारतीय दंडसंहितेच्या म्हणजेच I P सीच्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल हा होऊ शकतो. लक्षात घ्या मित्रांनो, शिवीगाळ केल्याबद्दल भारतीय दंडसंहितेच्या म्हणजेच I P सीच्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल होऊ शकतो आणि त्यासाठी तुरुंगवास व दंडाची शिक्षा होऊ शकते. शिक्षा ही गुन्ह्याचे स्वरूप आणि परिस्थिती यावर अवलंबून असते. आता यासाठी जे मुख्य कलमे आहेत ते आपण पाहणार आहोत. यातील I P C कलम दोनशे चौऱ्याण्णव यानुसार जर कोणी सार्वजनिक ठिकाणी अश्लील कृत्य किंवा शब्द वापरून इतरांना त्रास देत असेल तर त्याला तीन महिन्यांपर्यंत तुरुंगवास किंवा दंड किंवा दोन्हीही शिक्षा होऊ शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा गुन्हा अदखलपात्र आणि जामीनपात्र आहे. यानंतर I P C कलम पाचशे चार या अंतर्गत शांततेचा भंग करण्याच्या हेतूने जाणून बुजून अपमान केल्यास, ज्यामुळे पीडित व्यक्ती सार्वजनिक शांतता भंग करेल अशी शक्यता असते, तर त्यासाठी दोन वर्षांपर्यंत कारावास किंवा दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा गुन्हा दखलपात्र आणि जामीनपात्र आहे. यानंतर I P C कलम पाचशे सहा, जर शिवीगाळ करण्यासोबतच जीवे मारण्याची किंवा गंभीर दुखापत करण्याची धमकी दिली गेली तर तो गुन्हा धमकी या कलमाखाली गंभीर गुन्हा मानला जातो. यासाठी दोन वर्षांपर्यंत तुरुंगवास किंवा दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. धमकी गंभीर स्वरूपाची असल्यास शिक्षेचा कालावधी वाढू शकतो. मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने एका निकालात निरीक्षण नोंदवले आहे की केवळ शिवीगाळ करणे हा स्वतःहून गुन्हा नाही, परंतु जेव्हा उच्चारलेल्या शब्दांमुळे इतरांचा प्रत्यक्ष अपमान होतो किंवा त्यांना त्रास पोहोचतो किंवा शांततेचा भंग होतो तेव्हाच तो गुन्ह्याच्या व्याख्येत बसतो.
मित्रांनो, गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस सी आर पी सीच्या कलम एकशे चोपन्न अंतर्गत एफ आय आर नोंदवू शकतात. हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे की गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस सी आर पी सीच्या कलम एकशे चोपन्न अंतर्गत एफ आय आर नोंदवू शकतात. मित्रांनो, ही जी इन्फॉर्मेशन आता मी तुम्हाला दिली यामागचा उद्देश हा केवळ आणि केवळ कायदे संदर्भातील आपलं ज्ञान वाढवणे असा आहे. मित्रांनो, हा कुठल्याही प्रकारचा कायदेशीर सल्ला नाही. लक्षात घ्या मित्रांनो, ह्या व्हिडिओद्वारे दिलेली इन्फॉर्मेशन हा तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कायदेशीर सल्ला हा दिलेला नाही. या व्हिडिओ मागचा उद्देश केवळ आणि केवळ जे सर्वसामान्य कायदे आहेत त्याबद्दलची इन्फॉर्मेशन तुम्हाला व्हावी, त्याबद्दलची माहिती तुम्हाला व्हावी, त्याबद्दलचा अवेअरनेस तुमच्यामध्ये असावा, केवळ आणि केवळ एवढाच उद्देश ही इन्फॉर्मेशन देण्यामागचा आहे. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल, नक्कीच युजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर करा. आणि अद्याप जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर मग अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन मिळवण्यासाठी या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि त्याचप्रमाणे सबस्क्राईब शेजारचं जे बेल आयकॉनचं बटन आहे त्यावर देखील नक्की क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो.